हे हे चुकीचं झालंय ना, म्हणजे ज्या पद्धतीनं चाललेलं आहे. बघा, हे उबाठा आणि मनसेचं राजकारण हे चालूच राहणार आहे.
तर झालं नेमकं असं, सकाळपासूनच मीरा भाईंदरमध्ये वातावरण पेटलेलं. कारणच तसं होतं. मराठीच्या प्रश्नावर मनसेचा जंगी मोर्चा निघणार होता, पण सरकारनं त्याला परवानगीच नाकारली. आता मनसेचे कार्यकर्ते म्हणजे काय नुसते बसून राहणारे नव्हते. लोक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. पण काय झालं, पोलिसांनीही तयारी करून ठेवली होती. सकाळपासूनच धरपकडीला सुरुवात. मराठी कार्यकर्त्यांना उचलून नेत होते. एवढंच नाही तर अविनाश जाधव यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे आंदोलन आणखीनच तापलं. आता गंमत बघा, सरकारनं विचार केला की आपलं थोडं जास्तच झालंय आणि शेवटी मनसेच्या मोर्चाला परवानगी दिली. पण खरी धमाल तेव्हा झाली जेव्हा शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक स्वतः मोर्चात सहभागी होण्यासाठी आले. मोठ्या आवेशात जाहीर केलं, आता मी स्वतः मोर्चात उतरत आहे. पण जमलेल्या आंदोलकांनी त्यांना पाहताच गोंधळ सुरू केला. प्रताप सरनाईक गो बॅक, पन्नास खोके एकदम ओके, जय गुजरात अशा घोषणा सुरू झाल्या. पोलिसांनी घेराव घातला, पण जमाव आक्रमक झालाच. बाटल्या वगैरे फेकल्या गेल्या. वातावरण खूपच तणावपूर्ण झालं. मग काय, सरनाईक साहेबांनी समजून घेतलं, इथे काही जमणार नाही आणि तिथून काढता पाय घेतला. भाषण वगैरे काहीच झालं नाही. एवढंच नाही तर पोलिसांनी त्यांना सुरक्षित तिथून बाहेर काढलं. म्हणजे जो आलेला होता मोर्चाला रंगत देण्यासाठी तोच शेवटी मोर्चातून पळाला. दरम्यान मनसेचा मोर्चा मात्र जंगी झाला. इतर पक्षांचाही पाठिंबा मिळाला आणि मराठी माणूस मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरला. त्यामुळे सरकारलाही शेवटी नरमाईची भूमिका घ्यावी लागली. आणि हो, पोलिसांनी धरलेले अविनाश जाधव यांचीही सुटका झाली. मनसेनं आवाज दिला, मराठी जनता रस्त्यावर आली, सरकार पायउतार झालं आणि मंत्री सरनाईकांना गोबॅकचे धडे मिळाले. यापुढे देखील या मुद्द्यावरून बरंच राजकारण पेटण्याची चिन्ह आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.